गजानन माऊली.
नंदुभाऊंचा जन्मदिवस आहे, काय सांगणार जनतेला?
आजचा दिवस नंदुभाऊ यांचा वाढदिवस हा खऱ्या अर्थानं त्यांना आम्ही सगळेच जण आज शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांचे जे समाजामध्ये काम आहे, पक्षामध्ये जे काम आहे, त्यामुळे त्यांनी असंख्य मित्र नुसते पक्षातीलच नाही इतर पक्षातले सुद्धा जोडलेले आहेत. त्याचा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी दिसून येतो आणि म्हणून कुठेतरी एक चांगला काम करणारा धडपड्या तरुण या ठिकाणी निश्चितपणे जिल्हा परिषदेमध्ये जावं अशी आमची सगळ्यांची इच्छा होती आणि वाटतही होतं की सगळ्यात ताकदीनिशी निवडून येतील ते आणि सगळ्यात पहिली सीट उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची त्यांच्या रूपानं या तालुक्याला मिळेल. परंतु आरक्षणामुळं त्यांना या ठिकाणी जिल्हा परिषद आमच्या अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्या कारणानं जिल्हा परिषदेमध्ये जरी नाही तरी ही जी त्रिस्तरीय संस्था आहेत, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पण कुठून तरी आपण प्रारंभ करावा असं आम्ही त्यांना सांगितलं आणि म्हणून आता ते पंचायत समितीची तयारी करत आहेत. निश्चितपणे ते विजयी होतील आणि त्या सभागृहामध्ये आपला सर्वसामान्य गोरगरिबांचा आवाज बुलंद करतील अशा त्यांनाही शुभेच्छा देतो आणि पुनश्च एक वार त्यांना भगवंत निरोगी आणि चांगलं आयुष्य, दीर्घ आयुष्य देवो अशी संत गजानन चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.